मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचे नशीब चमकणार, फक्त आता 2 दिवस शिल्लक. 2 दिवसामध्ये नशीब चमकणार अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, येत्या काही महिन्यात देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीत केंद्रातील मोदी सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यांना खुश करण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. विशेष बाब अशी की लोकसभेच्या निवडणुकापूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. 1 फेब्रुवारी 2024ला केंद्रातील मोदी सरकार आपल्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा बजेट सादर करणार आहे. अशा परिस्थितीत या बजेटमध्ये समाजातील वेगवेगळ्या घटकांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा होतील असा दावा केला जात आहे. बजेटमध्ये कर्मचाऱ्यांसाठी देखील अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहे. येत्या बजेटमध्ये कर्मचाऱ्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी मागणी सरकारकडून पूर्ण केली जाणार असे बोलले जात आहे. वास्तविक कामगार संहितेच्या नियमामधील बदलांबाबत सरकारने कामगार मंत्रालय, कामगार संघटना आणि उद्योगांचे प्रतिनिधी आणि काही लोकांमध्ये कामाचे तास, वार्षिक रजा, pension, PF, take home salary, retirement आदीच्या नियमाबाबत अनेक नवीन निर्णय घेतले गेले आहे. विशेष म्हणजे काही बाबींवर अजूनही निर्णय घेणे बाकी आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची अर्जित रजा वाढवण्याचा देखील निर्णय घेणे बाकी आहे. खरे तर सध्या स्थितीला कर्मचाऱ्यांना 240 दिवसांच्या अर्जित रजा उपलब्ध आहेत. मात्र या रजा वाढवण्याची मागणी अनेक वर्षापासून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून लावून धरण्यात आली आहे. कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना दिली जाणारी अर्जित रजा तब्बल 60 दिवसांनी वाढवली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. म्हणजे अर्जित रजा 300 दिवस करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या अर्थसंकल्पात केंद्रातील मोदी सरकार आगामी निवडणुका पाहता याबाबत सकारात्मक निर्णय घेईल असे बोलले जात आहे. निश्चितच जर केंद्रातील मोदी सरकारने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला तर या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.